महादेवाला कोणती कोणती फुलं व्हायचीत आपण सांगितलंय, कोणती व्हायची नाही तेही सांगितलंय, पण मी आज एकच फुल महादेवाला वाहा असं सांगणार आहे. परात्पर भूत भावन भोलेनाथ भगवान महादेवाची परम पवित्र पावन करणारी कथा संत शिरोमणी नामदेव महाराज, संत शिरोमणी सावता महाराजांच्या समाधी उत्सवाच्या निमित्ताने सुरू असणारा हा ज्ञानयज्ञ सोहळा, याच्यात आज आपण अंतिम सत्रामध्ये शिवपुराणाचं चिंतन करत आहोत. अखिलकोट ब्रह्मणनायक पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या असीम कृपेने विश्वमाऊली भगवान ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय आदी करून साधू संतांच्या आशीर्वादाने समस्त ग्रामस्थ मंडळीच्या अथांग परिश्रमाने उदार दातृत्व असणाऱ्या उदार दात्यांच्या दातृत्वाने अन्नदात्याच्या अन्नदानाने सर्व यजमान पदाच्या यजमान पदाने व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या गुणीजनांच्या संगतीने भक्ती स्वरूपता भक्तिमता श्रोतेमंडळींच्या पवित्र सानिध्यात भक्तवरिष्ठ संत सावता महाराजांच्या या मंदिर प्रांगणात आपण गेल्या सहा दिवसापासून शिवपुराणाचं चिंतन करत आहोत. काल आपण भगवान महादेवाचा आणि सती पार्वती मातेचा विवाह पाहिला. हर गिरिजा कर भयउ विबाहु भयउ विबाहु सकल भुवन भरी राहू चाहू. श्री राम जय राम जय जय राम जय जय राम
श्री राम जय राम
जय जय राम. हर गिरिजा कर भयउ विबाहु भयउ विबाहु. भगवान परमात्मा गिरिराज हिमालयावर जातात. हिमालय भगवान आपल्या पार्वती नावाच्या मुलीचं कन्यादान भगवान परमात्म्याबरोबर करतो. भगवान कन्यादान स्वीकारतात.
आणि भगवान महादेवाचा महादेवाच्या गणाचा अतिशय भव्य दिव्य सत्कार हिमालय करतो. महादेव अनेक दिवस हिमालयावर वास्तव्य करतात. कन्यादानाचा विधी शैलराज हिमालय पार पाडतो तेव्हा भगवान शिवजीला सुवर्ण जडित सुवर्णभूषणे, रत्नजडित पात्र, रत्नानी भरलेली पात्र, दुधानी भरलेली एक लक्ष गाय, दूध देणाऱ्या गायी एक लक्ष गायी दान देतात. एक लक्ष सुसज्ज अश्व घोडे दान देतात. एक कोटी हत्ती दान देतात. तितकीच सुवर्ण जडित रत्न दान देतात. रत्न जडित सुवर्णाने अलंकृत केलेल्या एक लक्ष दासी दान देतात. जुन्या काळातली पद्धत होती मुलीला दान देण्याची, त्याला आंदन असं म्हणत होते. हिंदीमध्ये त्याला दहेज असं म्हणतात. मौल्यवान वस्तू दान दिल्या. ब्राह्मणाने त्या ठिकाणी येऊन भगवान महादेवाची स्तोत्र गायली. शिव पार्वतीच्या माझ्या सांगण्यावरून भगवान महादेवानी ब्राह्मणाच्या हस्ते अग्नीची स्थापना केली. पार्वतीला आपल्या डाव्या मांडीवर बसून, आपण सांगून गेलो, पत्नीचा अधिकार डाव्या मांडीवर बसण्याचा, मुलीचा अधिकार उजव्या मांडीवर बसण्याचा.
लागलं ये डिझाईन.
पार्वतीला डाव्या मांडीवर बसवल्या जातं. यजुर्वेदी, ऋग्वेदी आणि सामवेदातील मंत्रांनी यज्ञामध्ये आहुत्या दिल्या जातात. मैनकाने त्याच्या हाती ओंजळभर लाह्या दिल्या. त्याचं हवन करून दोघांनी त्या अग्नीला विधिपूर्वक समर्पित करून प्रदक्षिणा घातली. भगवान महादेवाने त्यावेळेला अति अद्भुत चरित्र दाखवलंय. त्यांनी मायेने ब्रह्मदेवालाच महादेवाने मोहित केलं.
अग्नीला प्रदक्षिणा घालता ब्रह्मदेवाला पार्वतीचा चरण दिसतो, त्यामुळे ते ब्रह्मदेव कामपीडेने व्याकुळ होतात. तिच्या चरणाकडे पार्वतीच्या ब्रह्मदेव पुन्हा पुन्हा पाहू लागतात. अति उत्तेजित झालेले ब्रह्मदेव, त्यावेळेला ब्रह्मदेवाचं तेज स्खलित होत. अर्थात सृष्टी रचनेचा रचनेचा अहंकार ब्रह्मदेवाचा पतन पावतो. त्यावेळेला ब्रह्मदेव अतिशय लज्जित होतात. ब्रह्मदेवाचं ते तेज कोणाच्या दृष्टीला पडू नये म्हणून ब्रह्मदेवाने ते तेज आपल्या पायाने असं धुळीवर जमिनीवर चिरडलं. भगवान शंकर मात्र सर्व व्यापी आहेत. न सांगता तुम्हा कळू येते अंतर. भगवान महादेवाला कुठलीच गोष्ट सांगण्याची गरज नाही. पण हे ब्रह्मदेवाचं कृत्य इतरांच्या लक्षात आलं नाही, पण महादेवाच्या लक्षातून हे कृत्य गेलं नाही. महादेवाला भयंकर राग आला आणि महादेव ब्रह्मदेवाला मारण्यासाठी उद्यत होतात. महादेवाची ती क्रुद्ध मुद्रा मुद्रा पाहून प्राण भयाने व्याकुळ झाले ब्रह्मदेव. विवाह मंडपात हाहाकार निर्माण होतो. दोन्ही पक्षातील निमंत्रित असणारी मंडळी भयभीत होतात. शिवजीचा क्रोध शांत होणं गरजेचं होतं, म्हणून भगवान विष्णू भगवान महादेवाची स्तुती करतात. हे देवादिदेव महादेव, तुम्ही विश्वव्यापक परमेश्वर आहात. जगाची उत्पत्ती तुम्ही करता म्हणून तुम्हाला लोक जगन्नाथ म्हणतात. भगवान महादेव रागवलेले पण भगवान विष्णू स्तुती करतात तेव्हा शांत होतात. आणि शांत झाल्यानंतर लग्नानंतर जी थट्टा मस्करी केल्या जाते ती लग्नामध्ये थट्टा मस्करी केल्या जाते. पार्वतीच्या सख्या महादेवाबरोबर काही विनोद आणि चर्चा करतात.
समोर लक्ष्मी माता पुढे येते आणि लक्ष्मी माता महादेवाला बोलते, हे देवेश महादेवा, आता सतीला जवळ घ्या, अर्थात पार्वतीला. सतीशिवाय तुम्हाला जगणं असह्य झालं होतं, आता कशाची लाज बाळगता, सतीला जवळ घ्या. सावित्री पुढे येते. सावित्री सतीला महादेवाला बोलते की हे महादेवा, आपल्या हाताने सतीला तुम्ही घास भरवा. विनोदाची चर्चा होते. कामदेवाला जीवनदान दिल्या जातं आणि कामदेवाला जीवनदान दिल्यानंतर हिमालयाकडून वरपक्षातील मंडळीला भोजन दिल्या जातं. हिमालयाकडला पाहुणचार पाहून सर्व प्रसन्न होतात. साध्वी ब्राह्मणी ब्राह्मणाच्या स्त्रिया पार्वतीला उपदेश करतात आणि पार्वती माता आता नांदायला निघते. पण पार्वती माता नांदायला निघत असताना आपल्या आईला भेटायला जाते. तेव्हा पार्वतीची आई मैना माता पार्वतीला उपदेश करते. जो उपदेश प्रत्येक स्त्रीने आपल्या मुलीला जाताना केला पाहिजे. रामायणात सुद्धा सीता माता जेव्हा राम प्रभू बरोबर नांदायला जाते ना, त्यावेळेला सीता मातेची आई सुनैना मा आणि सीतेच्या बापाचं नाव होतं शिरध्वज. जनक हे पडल्यालं नाव आहे. सीतेच्या बापाचं खरं नाव होतं शिरध्वज आणि सीतामातेच्या आईचं नाव होतं सुनैना मा. सीतामाता नांदायला निघते तेव्हा आईच्या दर्शनासाठी जाते आणि आईच्या दर्शनासाठी जाते तेव्हा सीतामा बोलते, मा जा रही हूं मा मैं ससुराल, आई चालले मी सासराला. त्यावेळेला सीतामातेची आई सीतेला उपदेश करते, जा सीते, पण जाता जाता आजपासून दशरथ राजा तुझा बाप आहे, कौशल्या मा तुझी आई आहे, भरत शत्रुघ्न लक्ष्मण हे तुझे भाऊ आहेत, म्हणून आजपासून तू तुझ्या सासू सासऱ्यालाच आई वडील समजून त्यांची सेवा कर. सास ससुर गुरु सेवा करे हो, सास ससुर गुरु सेवा करे हो.
सास ससुर गुरु सेवा करू, सास ससुर गुरु सेवा करू.
सास ससुर गुरु सेवा करे हो, सास ससुर गुरु सेवा करे हो.
सास ससुर गुरु सेवा करू, सास ससुर गुरु सेवा करू.
पति रुकलाखी अयसु अनुसरे हो, पति रुकलाखी अयसु अनुसरे हो. राम सिया राम जय सिया राम, राम सिया राम बोलो सिया राम, राम सिया राम बोलो.
राम सिया राम जय सिया राम, राम सिया राम जय सिया राम, राम सिया राम जय सिया राम, राम सिया राम जय सिया राम.
सास ससुर गुरु सेवा करे हूँ, पति रुकलाखी अयसु अनुसरे हूँ. सीता, आजपासून तू सासू सासऱ्याची सेवा कर. तस मैना माता सुद्धा आज पार्वतीला उपदेश करते, पार्वती चाललीस ना नांदायला? हा मा, जा रही हूं मा ससुराल मैं. चाललीस तर जा, पण एक काम कर, आजपासून तुझा पती हाच परमेश्वर आहे, म्हणून पतीची सेवा कर. पतीचं जर दर्शन घेतलं, पतीचं जर सेवा केली तर अशा पतीची सेवा करणाऱ्या पतिव्रता स्त्रीची सत्ता देवावर असते. म्हणून रोज पतीचं दर्शन जर घेतलं ना तर भगवान शंकराचं दर्शन घेतल्याचं पुण्य मिळतं. आजकाल दोन चार वर्षात आमच्या माता माऊल्या महादेवाची भक्ती करायला लागल्या. कोण्याही टायमाला माता माऊल्या महादेवाच्या मंदिरात आहे. मी दोन दिवसापासून खोलेश्वर मंदिरात पाहतोय, कोण्याही टायमाचा माता माऊल्या मंदिरात महादेवाच्या डोंबल्यावर पाणी वातलेले आहेत. बच बच कुंकू वाहत्यात सुशन महाराज, बच बच बेल फुलं काही बी वाहिल्या, डाळ कुठं काय नो बायनो,
अच्छा.
हा सर्व सांगात सांगतेत. त्या महादेवाला आपल्या महादेवाचं एक तर पाणी बाहेर जात नाही.
तुम्ही काही बी बच बच तिथे वाहतात, दूध वाहतात, पाणी वाहतात, बेल वाहतात, फुलं वाहतात, तसंच टाकतात, शिंपतात. हा झाली ना? बघा, विनंती करतो गडे, खरं जर असतील पुजारी तर पुजारीने कुलूप लावायला पाहिजे. बाहेरून दर्शन घ्या, नाही तर कुंकू नका वाहू. भगवान महादेवाला कोणती कोणती फुलं व्हायचीत आपण सांगितलंय, कोणती व्हायची नाही तेही सांगितलंय, पण मी आज एकच फुल महादेवाला वाहा असं सांगणार आहे. त्या फुलाचं नाव आहे सुमन. काय नाव आहे? सुमन म्हणजे चांगलं, मन म्हणजे मन.
मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा,
मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा,
मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा,
हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा.
पुनरपि संसार, पुनरपि संसार, पुनरपि संसार नाही, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा,
मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा. मन नावाचं फूल भगवंताला वाहागडे. खरं तर भगवंताला काहीच लागत नाही. भगवान बोलतात पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती. पण तुमचं जर मन देवाच्या चरणाजवळ नसेल आणि तुम्ही किती ढिगभर बेल वाहिला आणि बेलाची बाग जरी लावली आणि कितीही फुलन दुधन पाणीन दहीन कुंकुन हळदन वाहिलं तर त्याचा उपयोग नाही. खऱ्या अर्थाने देव वस्तूचा भुकेलेला नाही, खऱ्या अर्थाने देव भावनेचा भुकेलेला आहे. देवाला फक्त भाव पाहिजे. देवा कारणे भाव तस्मात द्यावे फारसे नलगे वित्त. वित्त म्हणजे पैसा, वित्त म्हणजे तुमच्या वस्तू, वित्त म्हणजे फल फळ फुलं असाही अर्थ घेतला तरी वावगा ठरणार नाही. देवासाठी फक्त एकच द्या, भाव द्या. देवा कारणे भाव तस्मात द्यावे फारसे नलगे वित्त, एक झाले चित्त तरी बहुत. पण महाराजाला मुद्दाम जाणून बुजून शब्द वापरावे लागले. काय तेवढ्यासाठी, तेवढं तेवढं सर्व तुम्ही देवाला द्यायला तयार आहेत, फक्त मन द्यायला तयार नाहीत. म्हणून महाराज म्हणले तेवढ्यासाठी नका करू आता हात गा. देव फक्त भावनेचा भुकेलेला आहे. देव भावाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, हाची दुष्काळ तयाला. एक गोड गीत गायलेलं आहे, भाव का भुका हो मैं, बस भाव एक सार है. म्हणून सुमन मन भगवंताच्या चरणावर द्या, हळदी कुंकू बचबच अजिबात वाहू नका. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही जर तुमच्या पतीची सेवा केली, मालकाच्या पाया पडलं तर मला वाटतंय महादेवाची सेवा करायची गरज नाही. पण आमच्या माता मावल्या सकाळी पहाटे पाचलाच उठायल्या, महादेवाच्या मंदिरात चालल्या, महादेवाची पूजा करायल्या आणि घरचा महादेव दुपारी बारा वाजेपर्यंत नुसत्या चहासाठी तरसतोय. घरचा महादेव जर चहासाठी दुपारी बारा वाजेपर्यंत जर दाताचं पाणी पित असेल आणि तुम्ही जर महादेवाच्या मंदिरात जात असाल तर तो महादेव तुमच्यावर प्रसन्न कसा होईल? म्हणून पार्वती मातेला सुद्धा तिची आई सुनैना मा सांगते की पार्वती चाललीस ना नांदायला, मग जाताना एवढंच काम कर. काय कर?